नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा. Little Echoes तुमचं स्वागत आहे. तर कधी असं झालं आहे का की सगळं संपल्यासारखं वाटतं, कोणी साथ नाही, कोणतं स्वप्न खरं वाटत नाही आणि आपण ठरवतो, बस आता नाही जमणार आपल्याला. पण मित्रांनो, धैर्य हे तिथेच उभं पावतं जिथे हार पायाशी असते. आणि अशाच मुलांची गोष्ट, जो हरला खरा पण कधीच शरण गेला नाही. त्याचं नाव वेदांत. त्याचं नाव शस्त्र धैर्य. आहे धैर्याने घडलेली यशाची कहाणी. एक खेड्यात राहणारा मुलगा. घरात पैसे नव्हते, पण स्वप्न मोठं होतं, इंजिनियर व्हायचं. आई त्याला नेहमी सांगायची, बाळा, परिस्थिती आपल्याला थांबवू शकते, पण धैर्य आपल्याला उभं करतं. बारावी झाल्यावर वेदांत मुंबईला आला. हातात फक्त दोन हजार रुपये आणि डोळ्यात लाखो स्वप्न. मोठं होतं, पण मन अजून लहान होतं. कोणी विचारत नव्हतं, काय हवं आहे? चहा विकायला लागला. दिवसा कप पुसायचा आणि रात्री पुस्तकं वाचायची. लोक हसायचे, टोमणे मारायचे, चहावाला इंजिनियर होणार का रे? पण वेदांतला माहिती होतं, स्वप्न विकत घेतली जात नाही, ती जिंकली जातात. जेईईची पहिली परीक्षा, अपयश. संपलं असं वाटलं. पण मग आईचा फोन आला. वेदांत, थांबू नकोस. वादळ झाडाला मोडत नाही, मजबूत करतं. आई म्हणाली, धैर्य म्हणजे हरल्यावर उठणं आणि परत लढणं, राजा. रात्री पुस्तक वाचताना एक शिक्षक आले, संदीप सर. त्यांनी विचारलं, असा अभ्यास कोण करतो रे? वेदांत हसून म्हणाला, ज्याला जगापेक्षा स्वतःला सिद्ध करायचं आहे. सर त्याच्या आयुष्याचा भाग झाले. आता तो एकटा नव्हता. परीक्षेच्या दिवशी पाऊस, ट्रॅफिक, ओलावलेली वही, पण मन घट्ट होतं. हा पेपर नाही, हे माझं भविष्य आहे, असा तो स्वतःशीच म्हणाला. भिजलेली वही, भिजलेले डोळे, पण हृदयात आग होती, धैर्याची आग. महिन्यांनी निकाल लागला. I I T. होय, वेदांत सिलेक्ट झाला होता. चहा टपरीवर तो परत गेला, मिठाई द्यायला. जिथून सुरुवात केली होती तिथेच यशाचं गोड फळ देण्यासाठी. धैर्य म्हणजे विजय नव्हे, धैर्य म्हणजे सतत पडून उठणं, रडणं, दमणं, पण चालत राहणं. ते दररोज लढून, दररोज जिंकून मिळतं. भीती असली तरी थांबू नकोस. धैर्याने चालत राहा, कारण अंधाराच्या पलीकडे उजेड असतो.
लहानशी गोष्ट पण मोठा बोध देणारी, कारण प्रत्येक गोष्ट लपलेलं असतं जीवनाचं गुपित आणि तेच आपण म्हणजे courage, संघर्ष म्हणजे स्ट्रगल, अपयश म्हणजे फेल्युअर, यश म्हणजे success, स्वप्न म्हणजे ड्रीम्स, जिद्द म्हणजे डिटर्मिनेशन, प्रेरणा म्हणजे इन्स्पिरेशन, हार म्हणजे डिफीट, लॉस, प्रयत्न म्हणजे एफर्ट्स, आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स, प्रकाश म्हणजे light, आई म्हणजे मदर, मेहनत म्हणजे हार्डवर्क, ठरवणं म्हणजे डिटर्मिनेशन, रिझोल्युशन, परिस्थिती म्हणजे सर्कमस्टन्सेस, सिच्युएशन, हार मानणं म्हणजे टू गिव्ह अप, सरेंडर म्हणजे टू राईज अगेन. ते म्हणजे भीती असूनसुद्धा पुढे जाणे. Courage is moving forward even with fear. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण प्रयत्न करून त्याला खरं करणं कठीण. Dreaming is easy, but making it real takes effort. यश ही यशाची पायरी असते. Failure is the first step toward success. दरवेळी उलगडतो little Echoes मध्ये. मित्रांनो, आजची गोष्ट आपल्याला एक मोठा संदेश देऊन गेली की जगातल्या सर्वात मोठ्या शांतीपैकी एक म्हणजे धैर्य. ही गोष्ट आहे त्या शक्तीची जी अश्रूंमध्येही यश शोधते. मग काय, आवडले का धैर्याने घडलेली यशाची कहाणी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, अशाच प्रेरणादायक गोष्टी little Echoes ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या कथेसोबत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि धैर्य ठेवायला विसरू नका.